नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये कम्प्युटर, टीव्ही, लॅपटॉप्स या इक्विपमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये एक स्मॉल एक पार्ट असतो, त्याला Ball Bearing असं म्हटलं जातं. त्यासोबत कंप्रेस आणि कूलिंग फॅन्स असतात. तर हे फॅन्स आणि हे Ball Bearing मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम निसिकी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी करत आहे आणि तसेच Tejas Gholba सर आज आपल्या सोबत आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सगळ्यात पहिले तर निसिकी म्हणजे काय, ह्या शब्दाचा अर्थ काय, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
निसिकी हा एक अ, जॅपनीज शब्द आहे आणि ते नाव अ, माझ्या वडिलांनी पहिले एक स्ट्रॅटेजिकली म्हणजे जॅपनीज अ, कंपनीबरोबर काम करत होतो, तर त्यांना आकर्षण वाटावं म्हणून ते नाव तसं निवडलं. तर निसिकीचा अर्थ होतो की तुमच्या भरभराटीचा उगम, म्हणजे म्हणजे डॉन ऑफ प्रॉस्पेरिटी जे म्हणतात. सकाळचा सूर्य जसा उगवतो तसं तुमचं अ, चांगलं तुमची प्रगती हो त्या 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 दृष्टीने त्या नावाचा अर्थ होतो. पण अ, बाकी त्या व्यतिरिक्त अजून काही जॅपनीज नाहीये. बाकी सगळे फाउंडर्स, सगळे एम्प्लॉईज पूर्णपैकी सगळे आपले इंडियन आणि मेजरली महाराष्ट्रीयनच आहेत. पण ते नाव एक स्ट्रॅटेजिक असल्यामुळे मग नंतर ते ओळख पण त्याची झाली. तर ते कंटिन्यू केलं आम्ही आता.
तर जसं आता तुम्ही उल्लेख केला की निसिकी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनीची सुरुवात तुमच्या वडिलांनी केलेली आहे आणि त्यासोबत आता तुम्ही तुमच्या वडिलांसोबत काम करता, तर या कंपनीच्या माध्यमातून आपण काय काय प्रोडक्ट्स निर्माण करतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो. तर अ, कंपनीची सुरुवात झाली तेव्हा मेन प्रॉडक्ट जो होता तो Ball Bearing होता. साधारणपणे सगळ्यांच्याच आयुष्यात जे मशीन्स वापरले जातात त्यात बॉल बेरिंग्स कुठे ना कुठेतरी भागात अ, फिट झालेच असतात. पण युजुअली ते मशीनच्या आतमध्ये लपले असतात म्हणून लोकांना कळत नाही की ते त्याच्यात आहे. पण सा सामान्यपणे जर का बघितलं तर ते दिसायला असे असतात. हे असं रोटेटिंग डिव्हाइस असतं. त्याच्यात आपले शाफ्ट्स आणखीन बाकी कव्हर असतं. म्हणजे घरचा पंखा फिरतो किंवा तुम्ही मिक्सर चालू करता तर ते मिक्सरची जे स्पीडमध्ये फिरेल किंवा तुमचं वॉशिंग मशीन जे जातं. अगदी तुम्ही तुमच्या एटीएममधनं जेव्हा पैसे काढता तेव्हा तो मशीन फिरायचा जो आवाज येतो, तर ते वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये असे बॉल बेरिंग्सचा वापर असतो तिथे. हा आमचा मेन प्रॉडक्ट ज्याच्यावरनं business चालू झाला. पण आता गेल्या काही वर्षामध्ये जो आमचा दुसरा मेन प्रॉडक्ट जो आहे तो इंडस्ट्रियल कूलिंग फॅन्सचा आहे. ते युजुअली दिसायला असे असतात. आणि जिथे-जिथे हीट एक्झॉस्ट करायची आहे, केमिकल फ्युम्स एक्झॉस्ट करायचे आहेत, इक्विपमेंटला थंड ठेवावं म्हणजे ते दीर्घकाळ चालू शकेल, तर त्यासाठी हे अ, फॅन्स इन्स्टॉल केले जातात. हे दिसायला कदाचित आपल्या घरचा एक्झॉस्ट किचन फॅनसारखा वाटेल, पण त्याच्यापेक्षा जास्ती कॉम्प्लिकेटेड आहेत. ते हे फॅन्स नाही आहेत.
पण आपल्या घरी जे इन्व्हर्टर लागले जातात किंवा आपल्याकडे काही कंट्रोल पॅनल्स जिथे वायर्स आणखीन पॉवर सप्लायमुळे खूप हीट जनरेट होते, तिथे अशा वेगळ्या साईजचे कूलिंग फॅन्स वापरले जातात आणि त्याच्यातनं हीट एक्झॉशन केली जाते. तुम्ही अगदी तुमच्या गल्लीतल्या वाण्याकडे जाल तर त्याच्याकडे जे आईस्क्रीम ठेवायचा जो त्याचा फ्रिज असतो किंवा कोल्ड ड्रिंक्स ठेवलेले जे फ्रिजेस असतात, त्याला कसं पूर्ण दिवसभर चालू ठेवावं लागतं आणि खूप कपॅसिटी लागते. तर जिथे जिथे तुम्हाला एनर्जी सेव्हिंग करायची आणि प्रोडक्ट्सना थंड ठेवायचं असेल, ते या फॅन्सचा वापर होतो. तो आता आमचा business असं मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स असं अ, दोन्ही सेगमेंट्समध्ये आहे आणि या आमचे हे आमचे मेन प्रोडक्ट्स आहेत आता.
सर, आपण वडिलांच्याच business मध्ये पदार्पण करावं असं तुम्हाला का वाटलं?
म्हणजे आता आमच्या अ, कंपनीचं सुरुवात नाईन्टी टू मध्ये झाली. स्वतःचा जन्म नाईन्टी वन मध्ये झाला. तर असंच म्हणू शकतो अगदी म्हणजे जशी माझी अ, मी जसं वाढत गेलो तसंच कंपनीलाही घरच्या घरी वाढताना बघितलं आहे. तर घरी जसं तुम्ही सेकंडरीमध्ये अरिथमॅटिक शिकता, प्रॉफिट अँड लॉसच्या गोष्टी शिकता किंवा फिजिक्समध्ये अ, तुम्ही अ, मशीन्स, केमिस्ट्री, इलेक्ट्रॉनिक्स शिकता. या ज्या गोष्टी शिकत होतो ते अ, घरी आई-वडील परत दाखवायचे की चला प्रॅक्टिकली हे तुमच्या business मध्ये कसा त्याचा वापर होतो. तर त्यामुळे ते शिक्षण आणि तुमच्या घरीच एक निर्माण होणारा business हे इतकं अ, पॅरलल चाललं गेलं. त्याचा प्रभाव नक्कीच अ, पहिल्यापासून अ, राहिलाच होता. तर माझं शिक्षण तसं एम बी ए फायनान्सचं आहे, पण नॉर्मल business चं एवढं लहानपणापासून कंपनीला वाढताना बघितल्यामुळे अ, ते आकर्षण तेव्हापासूनच झालं.
सर, Ball Bearing व्यतिरिक्त देखील तुमच्याकडे इतर प्रोडक्ट आहेत तुमच्या कंपनीमध्ये, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
म्हणजे सगळ्यात मेन अ, प्रोडक्ट तर जे इलेक्ट्रॉनिक्सचं जे होतं ते कूलिंग फॅन्स आहेत. म्हणजे जस्ट एक परत एकदा जर का प्रोडक्ट दाखवायला झालं तर अशा प्रकारचे हे कूलिंग फॅन्स असतात जे हीट एक्झॉशनसाठी वापरले जातात. अ, त्या व्यतिरिक्त इतर जे म्हणजे पहिले अ, लोड सेल्स म्हणजे तुम्हाला वजन मोजण्यासाठी वापरले जातात किंवा मायक्रो मोटर्स, हे इतर तेव्हा सुरुवात अ, business ची झाली होती. पण आता आमचा फोकस जो आहे तो बॉल बेरिंग्सचे व्हरायटीचे पार्ट्स आणखीन अ, हे इलेक्ट्रॉनिक्सचे वेगळ्या वेगळ्या साइजेसचे प्रोडक्ट्स, ते आमचा मेन business आहे. तर त्यातल्या त्यात जे मेन इंडस्ट्रीज जिथे त्यांचा वापर होतो ते म्हणजे रेफ्रिजरेशन झालं, आपलं इन्व्हर्टर्स, अ, कंट्रोल पॅनल्स आणि मेकॅनिकल्स जे आहेत ते तर आपले म्हणजे गाडीचे पार्ट्स म्हणा, घरचे अ, तुमचं जसं पंखा असेल, घरचा तुमचा मिक्सर असेल किंवा शेतकऱ्यांचे जे ॲग्रीकल्चरचे पंप्स असतात पाणी काढायसाठी वापरले जाणारं. आता तर आम्ही इलेक् ईव्ही ई इलेक् ईव्ही जे अ, व्हेइकल्स आहेत त्याला चार्जिंग करण्यासाठी जे चार्जर्स असतात त्याला पण थंड करायसाठी तिथे फॅन्स लागतात. तो पण एक पुढचा मोठा सेगमेंट आहे ज्याचा आम्ही अ, जे त्याचा पोटेन्शियलचा आम्ही फायदा घ्यायला बघणार आहोत. तर हे आमचे की ॲप्लिकेशन्स आहेत आणि प्रोडक्ट तर तुम्हाला आता दाखवलंच.
सर, जसं आपण मगासपासून उल्लेख करतो की आपण जे जे प्रोडक्ट्स वापरतो त्याच्या त्या सगळ्या प्रोडक्ट्समध्ये तुमचं जे पार्ट आहे ते आपण वापरतोय, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या घरांमध्ये तुम्ही पोहोचलेले आहात हे आपण बोलू शकतो. तर नक्की तुमचे क्लायंट्स कोण कोण आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ते आपण जर का म्हणजे जर का मेकॅनिकल प्रॉडक्ट्स जे आहेत बॉल बेरिंग्सचे, तर मग त्याचे क्लायंट्स आपण म्हणू शकतो अ, किर्लोस्कर आहेत, जे शेतकऱ्यांचे पंप्स बनवतात आणि इंडियातली सगळ्यात मोठी पंप मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. अ, आपल्याकडे जे आपण रस्त्यात रिक्षाज जे बघतो, ते रिक्षा सगळ्यात जास्ती बनवणारे रिक्षाज पियाजिओ ही इटालियन कंपनी आहे. त्यामध्ये आमचे Ball Bearing जातात. किंवा आपल्या घरी जे ड्रिलिंग टूल्स वगैरे असतात, ते करणारी जी सगळ्यात मोठी मल्टीनॅशनल कंपनी जी आहे स्टॅनली ब्लॅक अँड डेकर, तिथे आमचे बेरिंग जातात. किंवा घरचे प्रॉडक्ट्स जे वापरले जातात, जसे ॲटमबर्ग असेल किंवा वोल्टासचे रेफ्रिजरेशन असतील किंवा इन्व्हर्टर्समध्ये लिव्हगार्ड, लुमिनस, एक्साइड हे अगदी अ, म्हणजे वर्ल्ड रिनाउंड अगदी पब्लिकली नोन ब्रँड्स आहेत. पण एक सगळ्यात मोठी जी अ, म्हणजे आमची स्वतःची उपलब्धी जी झाली ते म्हणजे मागच्या वर्षी आम्हाला Coca-Colaनी त्यांच्या अ, म्हणजे मोस्ट प्रेफर्ड व्हेंडरचा आम्हाला अवॉर्ड दिला होता. कारण का आपल्या आपण Coca Cola as a cold drink म्हणून समजतो, पण Coca-Colaचे अति इतर वेगळे पण व्यवसाय आहेत. त्यापैकी ते रेफ्रिजरेशन आणि कूलर्स हा एक त्यांचा एक प्रॉडक्ट आहे. तर ते प्रॉडक्ट्स ते इंडियामध्ये बनवले बनवून घेतात. म्हणजे इंडियामध्ये वेस्टर्न रेफ्रिजरेशन या कंपनीकडनं Coca-Colaच्या नावाचे प्रॉडक्ट्स बनतात. रॉकवेल म्हणून बनवणारे आहेत. जगभरामध्ये एक फ्रिगो ग्लास म्हणून कंपनी आहे, ती पण Coca-Colaचे प्रॉडक्ट्स बनवते. तर त्या ते कस्टमर्स आमच्याकडनं फॅन्स घेतात आणि फायनल प्रॉडक्ट जो बनतो तो Coca-Colaच्या नावाने विकला जातो. तर हे आमचे मेन कस्टमर्स सांगू शकतो आणि मेन इंडस्ट्री.
तर तुमच्या कंपनीचं ब्रीद वाक्य आहे की क्वालिटी अँड रिलायबिलिटी. तुमचे कोणतेही प्रोडक्ट्स किंवा कोणतेही सर्व्हिस जी तुमची असते ती क्वालिटी आणि रिलायबिलिटीवर फोकस्ड आहे तुमचा, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हां, म्हणजे आमच्या म्हणजे ती क्वालिटी आणि रिलायबिलिटीचा फोकस ठेवण्यासाठी आम्ही आमची स्वतःची इन्स्पेक्शन आणि प्रॉडक्ट बेंचमार्किंग करायसाठी आमची आमची लॅबच बनवली आहे, जे भिवंडीला आहे. तिथे आम्ही आमचे म्हणजे नॉईज टेस्ट करण्यासाठी यंत्रणा, प्रॉडक्टचं हार्डनेस टेस्ट करण्यासाठी यंत्रणा, इलेक्ट्रॉनिक सर्ज टेस्ट करायला, इतर असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट्स घालून आम्ही आमची इथे लॅब बनवली. आणि त्या लॅबच्या माध्यमानेच आम्हाला आमच्या कस्टमरला ज्या पद्धतीचे प्रॉडक्ट हवं आहे ते आम्ही बेंचमार्क करून घेतो, त्याचं डिझाईन करतो, लागणाऱ्याप्रमाणे ॲडजस्टमेंट्स कसे केल्या पाहिजेत त्याचं पूर्ण स्ट्रक्चरिंग करतो आणि मग ते डिझाईन्स जे असतात ते आम्ही आमच्या चायनीज सप्लायर्सना पाठवतो. आमच्याकडे ॲक्चुअली चार कलीग्स पण आहेत जे चायनीज आहेत, पण ते आमचे एम्प्लॉईज आहेत. तर ते आमच्यासाठी इकडनं आमचे डोळे आणि कान आमचे म्हणजे प्रतिनिधी आहेत तिथे. त्यांच्या निगराणीमध्ये ते फॅक्टरीजमध्ये जाऊन तिथे ते प्रॉडक्ट आमच्या पद्धतीने बनवून घेतात. तिथे क्वालिटी इन्स्पेक्शनसाठी उभे असतात, आमच्यासाठी ते ऑडिट करतात.
अशामुळे अशामुळे ते पूर्ण अ, म्हणजे क्वालिटी कंट्रोलवरती भरपूर तो तुमचा स्वतःचा कंट्रोल पण त्याच्यामध्ये मेंटेन राहतो आणि त्याच्यामुळे फायनल प्रॉडक्ट जेव्हा कस्टमरला इथे मिळतं, तर ते एकदम डायरेक्टली त्यांच्या लाईनवरती ते वापरून जातात. त्यांना परत ते इन्स्पेक्ट पण नाही करायला लागत. डायरेक्ट ऑनलाईन डिलिव्हरी असं म्हणून युजुअली एक सप्लायर्सना असा तो अवॉर्डच दिला जातो, की तुमचं प्रॉडक्ट आता एवढं रिलायबल झालंय, की आम्ही डायरेक्टली प्रोडक्शनला घेऊ शकतो. तर हा अवॉर्ड हा अवॉर्ड आम्हाला हॅवेल्सकडनं पहिला मिळाला होता आणि इतर पण जे आमचे ऑटो कंपनीज जे आहेत, टी व्ही एसचे मोटर्स बनतात किंवा मिंडाचे कार इंजिन्स बनतात, त्यांच्याकडनंही आम्हाला हे रिकॉग्निशन मिळालं आहे. पण हा हा कंट्रोल स्वतःचा असल्यामुळे आमचा आम्हाला आमचा ब्रँडचं महत्त्वही जपता येतो आणि त्याप्रमाणे काळाप्रमाणे जे बदल पण जे झाले पाहिजेत इंजिनिअरिंगचे, तेही आम्हाला घडवता येतात. कारण का तेवढी स्ट्राँग टीम इंजिनिअर्सची आणि आमचं इन्फ्रास्ट्रक्चर पण आता तसं सुटेबल झालेलं आहे.
त्याचसोबत तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते एक्सपोर्ट देखील होतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, म्हणजे आता जी कंपनीज इंडियामध्ये पहिले काम करायचे, त्यांचे ते आमचे सगळे क्लायंट्स त्यांच्या त्यांच्या इंडस्ट्रीमधले अगदी दिग्गज होते. म्हणजे ते नुसते इंडियातच काम नाही करायचे, ते इतर देशात पण त्यांनी त्यांचे फॅक्टरीज चालू केलेल्या आहेत आणि किंवा मल्टीनॅशनल कंपनीज पण आहेत. तर जेव्हा आमचा परफॉर्मन्स इकडे त्यांना आवडायला लागला, तर त्याप्रमाणे मग ती एक माउथ पब्लिसिटी जे म्हणतात ना, की तुम्ही इंडियामध्ये देताच आहात, तर आमच्या बाकी सिस्टर कंपनीला पण इथे द्या. अशा दृष्टीने मग अ, आमचा बिझ business जो आहे, तो इतर देशामध्ये पण वाढायला लागला. मग ज्या देशांमध्ये आमचं सुरुवात झाली आहे business ची, तो म्हणजे Russia, Romania, Brazil, Indonesia, South Africa, Greece आणि आता लास्ट इयर जो कोका कोलाचा अवॉर्ड जो मिळाला, तर त्याच्यामुळे तर आम्हाला एक मोठं अ, म्हणजे एक पुढच्या वर्षांमध्ये तर आम्हाला एक चांगला त्याचा बूस्ट मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. तर आता तर आमचं अ, एक्सपोर्ट अ, वीस पंचवीस टक्के असेल. पण आता म्हणजे अ, एम तर हे आहे की चाळीस पन्नास टक्के तरी त्याची अजून पुढे ग्रोथ व्हावी पुढच्या दोन वर्षात.
तर तुमचा एक फॅमिली मॅनेज business आहे, तर नेक्स्ट जनरेशनने business मध्ये यावं अ, ह्याच्यासाठी तुम्ही काही मार्गदर्शन करा लोकांना, कारण का तुम्ही एक अ, पुढची पिढी आहात जी business मध्ये आलेली आहे, तर अ, तरुण मु- अ, मुलांनी देखील आपल्या आई वडिलांच्या business मध्ये यावं, अ, त्याच्यासाठी थोडं सांगा.
हां. म्हणजे म्हणजे त्या पुढच्या पिढींचे पण जे अ, त्यांचा जो आयुष्याचा रस आहे किंवा काय जे त्यांचं करिअरचे प्रायोरिटी आहे, ते पण जर का त्या business बरोबरच अ, सेम असतील तर तर अगदी योग्यच आहे. असं नाही म्हणू शकत की त्यांनी ते लादलं गेलं पाहिजे त्यांच्या मुलांवर. पण माझी परिस्थिती फार वेगळी होती, कारण का मी ते अगदी अ, लहानपणापासून अगदी आपल्या घरातूनच ती प्रगती बघितली आहे किंवा ज्या गोष्टी शिकायचो लहानपणी, त्याचं पण प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन कसं होतं, ते या business च्या उदाहरणातही शिकल्यामुळे तो प्रभाव अगदी वेगळाच होता. पण आता माझा लहान भाऊ जो आहे, तो त्याच्या आधी Microsoftमध्ये काम करायचा. पण आता आठ महिन्यापासून तो पण आमच्या कंपनीत जॉइन झालेला आहे. तर तुम्हाला जर का पुढच्या पिढीला जर का ती अपॉर्च्युनिटी मिळाली आहे, तर ती तर पहिली प्रायोरिटी ती ठेवावीच. पण त्याचबरोबर तुमचं तुम्हाला ते मनापासून आवडणं जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर अगदी त्याच्यात ती रुची तुमची राहिली नाही, तर मग ते अ, लादल्या घेण्यासारखं होऊन जाईल. आणि जरी आम्ही आता जरी पुढची पिढी जरी म्हटलं, तरी अजूनही माझे आई-बाबा ॲक्टिव्ह आहेत हां, म्हणजे असं नाही की ते रिस्पॉन्सिबिलिटी पास ऑन आहे. माझे वडील अजूनही अतिशय सक्रिय आहेत. आई पण त्यांच्याबरोबर डायरेक्टर जवळ-जवळ पंधरा वीस वर्षापासून आहे. मला दहा वर्ष झाली आणि आता माझ्या भावाला जस्ट काही महिनेच झालेले आहेत. पण म्हणजे सगळे ॲज अ फॅमिली आम्ही वेगळे-वेगळे रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळतो. पण हे सगळ्यांचे आमचे अ, स्वतःचे अ, नॅचरल आवड पण ह्याच्यात असल्यामुळे ते तो चेंज अगदी अ, सहजपणे झाला आणि बाकी लोकांमध्ये पण ते होत असेल तर ते अगदीच अ, म्हणजे welcome आहे. आणि हो, म्हणजे उद्योजक असणं आणि त्याच्यामुळे आता म्हणजे आमच्या कंपनीत एक उद्योजक जेव्हा तुम्ही होता, तेव्हा त्याचा जो समाजावरती जो परिणाम पडतो, जे आता आमच्याकडे जवळ-जवळ एकशे वीस लोकांना आमच्या आमच्या अ, आमच्या कंपनीमध्ये काम करतात. त्यापैकी जवळ-जवळ पंच्याऐंशी नव्वद टक्के तर आपले महाराष्ट्र महाराष्ट्रीयन्सच असतील. इतर महाराष्ट्राच्या गावामधलेच लोकं आमच्याकडे कामाला वगैरे असतात. हा सामाजिक प्रभाव तुमच्या देशासाठी तुम्ही जे फॉरेन करन्सी कमवता, तुम्ही तुमचं टॅक्स रेव्हेन्यू जनरेट करता. हा स हा सगळा जे तुम्हाला समाधान जे असतं हे एक अ, उद्योजकातनं नक्कीच जास्ती येतं. पण ह्याची दुसरी बाजू आहे की त्याच्यासाठी बरंच धाडस, बरीच अ, रिस्क पण लागते. ते कोव्हिडसारखे असं काही परिस्थिती आली तर मग अगदी खूप टेन्शन पण येतं आणि प्र प्रतिस्पर्धाही आता वाढलीच आहे आपले जसं-जसं आपलं ग्लोबलायझेशन होत जाईल तर. पण तो चॅलेंज असला कीच मग त्याच्यातनं त्या चॅलेंजमधनं येणारा जो सक्सेस असतो त्यातच सगळ्यात जास्त समाधान पण असतं. तर संधी असेल तर नक्कीच प्रयत्न करावा आणि अ, म्हणजे हेच माझं उपदेश असेल आता तरी. तेवढा मोठा मी अजून झालो नाही कोणाला एवढं मार्गदर्शन करायला, पण स्वतःच्या अनुभवाने एवढं सांगू शकतो.
सर एक शेव सर एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की अ, आपल्या कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत?
बरं. फ्युचर गोल्स म्हणजे आता म्हणजे फायनान्शियली बघायला गेलं तर आत्ताच्या आमच्या ट्रेंडप्रमाणे गेल्या तीन ते चार वर्षामध्ये जवळ-जवळ रेव्हेन्यू आमचा डबल झालाय. म्हणजे फ्रॉम सिक्स्टी फोर सीआर पासून आता यावर्षी आमची अपेक्षा आहे की आम्ही एकशे पंचवीस करोडपर्यंत तरी होऊ शकू. आणि आता ज्या प्रकारे एक्सपोर्ट अपॉर्च्युनिटी चालू झाल्या आहेत, तर आणि असं म्हणू शकतो की या पूर्ण क्षेत्रामध्ये आम्ही तर म्हणजे अगदी म्हणजे समुद्रात एक थेंब असतो ना, तसं तसं आमचं आता मार्केट शेअर असेल तर भरपूर अ, अजून अपॉर्च्युनिटी पुढे आहेत. मग ते एकशे वीस करोड काय, मग तुम्ही पाचशे करोड, हजार करोड अ, म्हणजे त्याची आत्ता तर काय आपण लिमिट समजूच शकत नाही. जोपर्यंत मशीन्समध्ये रोटेशनचे मूव्हमेंट्स आहेत किंवा जिथे-जिथे हीट एक्झॉशन करायची गरज लागणार आहे, मग फ्युचरमध्ये रोबोटिक्स असेल, ई व्हेइकल्स असेल, अजून कुठल्याही संधी असेल, जोपर्यंत हे बेसिक मशीनचे रूल्स चालू असतात, तोपर्यंत आमच्या प्रॉडक्ट्सला काही मरण नाही आहे. मग ते Ball Bearing असो की मग एक्झॉस्ट फॅन्स असो. तर आता तर अगदी पूर्ण ओपन कॅनव्हास आहे आणि त्या पद्धतीने अ, आमचं business चं मोमेंटम पण त्याप्रमाणे अ, ते ते दर्शवतो आहे. म्हणजे फायनान्शियली पण जे पोटेन्शियल आहे ते रिफ्लेक्ट होतच आहे. हे की मी काही काल्पनिक अ, गोष्टी सांगत नाहीये. तर पण त्याचबरोबर इतर महाराष्ट्रीयन business कडनं आम्हाला जो अ, सपोर्ट जर का मिळाला इन टर्म्स ऑफ आमचे सप्लायर्स पण असू शकतील किंवा आम्हाला त्याचा फायनान्शियल सपोर्ट ग्रोथमध्ये असेल किंवा कस्टमर सपोर्ट, तर आमच्याबरोबर आम्हाला आपल्या महाराष्ट्र स्टेट आणि आपली झाले तर तर अजूनच त्याचा आम्हाला समाधान मिळेल.
नक्कीच सर, जर आपण मराठी उद्योजक एकमेकांना सपोर्ट करू तर आपण खूप प्रगती करू शकतो. आणि तुमच्यासारखे जे इंडस्ट्रियल काम करतात त्याच्यामध्ये पण आपले मराठी उद्योजक अनेक आहेत, पण ते एकत्र यायला हवे आणि एकत्र नेटवर्किंग करायला हवं, तर ते नक्कीच business ग्रोथ होऊ शकतो. Sir, thank you sir for sharing your story with us and thank you for being part of three sixty five days three sixty five stories.
Thank you. खूप खूप चांगला दिवस तुम्ही निवडला या मुलाखतीसाठी पण. अगदी thank you very much.
Thank you, thank you so much.
हो.